म्हणजे विद्यार्थ्यांना पूर्वीसारखं नाही की फक्त त्यांनी काय केलं, पुस्तकं वाचली, हा पुस्तकं वाचली, प्रश्नांची उत्तरं लिहिली. तुम्ही प्लीज कोणी तिकडे बघायचं नाही शूटिंगच्या इकडे. पुस्तकं वाचली त्याने, केवळ पुस्तकांमधल्या प्रश्नांची उत्तरं लिहिली नाही, तर विद्यार्थ्यांना ज्ञानरचनावादी बनवायचंय. तुम्ही क्रिएटिव्हिटी बनला पाहिजे. इतिहासामध्ये आपल्याला जो पहिलाच पाठ्यपुस्तकातला पाठ आहे त्या पाठाचं नाव आहे इतिहासाची साधने. आणि मी हे तुम्हाला शिकवलेलं आहे की इतिहासाची ही जी काही साधने आहेत ही लिखित, मौखिक आणि भौतिक अशा तीन स्वरूपाची असतात. किती स्वरूपाची असतात? लिखित, मौखिक आणि भौतिक अशा तीन स्वरूपाची काय असतात? इतिहासाची साधने असतात. त्याच्यामध्ये भौतिक साधने ही अबोल असतात, पण त्यांचा द्वारे आपल्याला प्रचंड मोठा इतिहास समजतो. उदाहरण द्यायचं झालं तर ही एक शिवकालीन, अस्सल शिवकालीन असणार हा एक तोफेचा गोळा आहे. आणि अशा प्रकारे हा निर्जीव आहे, हा गोळा राहिलेला आहे याचा निस्ता, त्यातलं तोफेचं हे आता सगळं गेलेलं आहे. हा निर्जीव गोळा हा अस्सल शिवकालीन आहे. यातल्या काही वस्तू या शिवकालीन आहेत. हा दगडी तोफेचा गोळा आहे, याच्यानी शत्रू सैन्यांवरती हा थेट असाही डायरेक्ट मारला जात असे. यातून आपल्याला त्या काळचा इतिहास समजण्याची मदत होते. हा मात्र हा दगडाचा आकार जो आहे ही अस्सल तोफ आहे, पण हा तोफेचा एक फक्त खापर सापडलेलं आहे. हे विविध धातूंचा आणि याचं बनलेलं आहे. याला अशा प्रकारे गोळा घेऊन यात दारू ठासून हा काय केला जात असे, शत्रूवरती मारला जात असे. यातल्या काही वस्तू या शिवकालीन आहेत. ही कडी, हिचा उपयोग घोड्यांच्या पागा अडकवण्यासाठी केला जात असे. आणि शिवकालातल्या या काही वस्तू माझा मित्र आहे त्याला या सापडलेल्या आहेत. ह्या नाल आहेत. ही नाल म्हणजे काय, तर घोड्यांना ही त्या काळामध्ये घोड्यांच्या पायाला काय केली जायची, ठोकली जायची. आणि हा त्या काळचा काय असा खिळा आहे आणि या खिळ्यामधना ही अशी ठोकली जायची. आता हे गंजलंय, पण अशा प्रकारच्या या इतिहासातून आपल्याला याचा अभ्यास करून हे किती वर्षापूर्वीचं काय हे कळलं जातं. मी एक वर्षी रायगडला तुम्हाला नेलेलं होतं, तेव्हा रायगडला शिवाजी महाराजांचं जे धान्याचा कोठार आहे तर त्याच्यामधलं हे धान्याचं हे जे काय आहे हे तांदूळ आहे आणि हे तांदूळ अस्सल त्या धान्याच्या कोठारात सापडलेले आहेत. 300 वर्ष झाल्यामुळे हे साधारणतः काय पडलेले आहेत, काळे पडलेले आहेत. इतिहासाच्या साधनांमध्ये प्राचीन बरोबर नाण्यांचं महत्व अतिशय. आपल्याकडे कोणतीही जुन्या प्रकारची नाणी नाहीये, ही आधुनिक काळातली नाणी आहे. ही नंतर तुम्ही पाहून काय करा, तुमचं हा इतिहास याचा समजून घ्या. नाण्यांवरून आपल्याला तत्कालीन काय समजतं, ही नाणी कोणाची आहे, त्याचं चित्र कुठलं आहे, यावरून आपल्याला खूप मोठा इतिहास आपल्याला काय होतो समजतो. एखादी प्राचीन मूर्ती असेल, आता ही मूर्ती आजची नाहीये, ही मूर्ती काय आहे, जुन्या काळातली नाहीये, आधुनिक आहे. परंतु या मूर्तीच्या कलाकुसरीवरून आपल्याला त्यावेळची कला कशी होती याचा इतिहास आपल्याला समजतो. अगदी छोट्या छोट्या गोष्टी. हा त्या काळचा एक दिवा आहे. अशा प्रकारचा दिवा वापरला जात असे. जेव्हा तेलाचा शोध नव्हता तेव्हा चरबी, प्राण्यांची चरबीच डायरेक्ट टाकली जात असे आणि त्याच्याने मानवाने काय केलेलं होता, अशा प्रकारे हे दिवा पेटवलेला होता. कालांतराने बदल होत गेले, अनेक साधनांमध्ये बदल झाले. पूर्वी मिक्सर नव्हते. अशा प्रकारे 50-50 वर्षापासून ही जी काही वस्तू आहे खलबत्त्यात ही कुटायला वापरली जात होती. पूर्वी हे असायचं, आता हे काय राहिलेलं नाहीये, काही लोकांकडे असेल. बघा, त्या कालचा हा पेला, साधारणतः आताच्या पेल्या आणि तेव्हाच्या पेल्यांमध्ये हा फरक आहे. हा तांब्याचा आहे. हे पिल्या, याच्यातलं पाणी पिल्यामुळे त्यावेळेस एक सांगतो, आरोग्य तुमचं निश्चितच चांगलं राहत असेल. इतिहासाची भौतिक साधनांची आपण तात्पुरती ओळख करून घेतलेली आहे. त्यात नाण्यांचं महत्व फार वेगळं असतं. नाण्यांबरोबर नोटा कालांतराने आलेल्या होत्या. आणि इतिहासाच्या लिखित साधनांमध्ये आपण पाहिले ग्रंथ, पुस्तके ही लिखित साधने. याच्यामध्ये ही प्राचीन मोडी लिपी आहे, ही शिवकालीन आहे. जीव इतिहास या लिपीवरना कळतो. ही अशी शिवकालीन मोडी लिपी आहे. मी नंतर ही मोडी लिपी तुम्हाला देईल आणि वर्गामध्ये किमान तुम्हाला सही शिकवण्याचा मी प्रयत्न करेल. मोडी बरोबर इतरही अनेक भाषा आहेत, पारशी आहे, परंतु त्याचा आता आपल्याला इतक्या इथे या ठिकाणी आढावा धावता घेता येणार नाही. अशा प्रकारे इतिहासाची ही साधने लिखित, मौखिक आणि काय भौतिक अशा तीन प्रकारची ही साधने आहेत. आणि या तीन प्रकारच्या साधनांचा आपण काय केलेला आहे, थोडक्यात आढावा घेतलेला आहे. तर तुम्हाला याच्याबद्दल काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता. आणि विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी या लिखित, मौखिक, भौतिक साधनांबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे का? मुलांकडे एखादा कॅमेरा आहे तो हे कर. मुलांना काय प्रश्न विचारायचे नसेल तर मग आपण या ठिकाणी एक प्रदर्शन बघू आणि या ठिकाणी आपला तास जो आहे हे आपण या ठिकाणी थांबवू.
लगेच चालेल.
ठीक आहे, बंद.